सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई. आहा.
तुझे पुंजेला जमलंय ग लोक सार देवलानू, तुझे पुंजेला जमलंय ग लोक सार देवलानू.
आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळ.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर नवरात्रोत्सवानिमित्त सगळीकडे भक्तिपूर्ण आणि चैतन्यमय असं वातावरण आहे आणि या वातावरणात रंग भरण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत me honar superstar छोटे उस्ताद पर्व तिसरं या कार्यक्रमातील जे उस्ताद आहेत सगळे छोटे, ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. काही सुरेल गाणी होणार आहेत, तर मी उत्सुक आहे त्या सगळ्यांना भेटूया. खूप खूप स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं. कसे आहात?
मस्त.
मला तुम्हाला भेटून आणि तुम्हाला बघून खूप छान वाटतं आणि तुम्ही कार्यक्रमामध्ये आता महाराष्ट्रातील प्रेक्षक जे आहेत ते तुम्हाला पसंती देत आहेत, त्यांना आवडतंय तुम्ही जी गाणी गातायत. तेव्हाच तुझ्यापासून मी सुरू करेन. तुम्ही काय काय धमाल करताय सेटवर छोटे उस्ताद? म्हणजे छोटी छोटी आम्ही तुमची नोकझोक मस्ती शोच्या माध्यमातून बघतोय, पण शोच्या बॅक स्टेज काय काय सुरू असतं जर सांगशील थोडंसं मला? मस्ती करतोस का तू? कारण मला तू सगळ्यात जास्त मस्तीखोर वाटतोयस.
मस्ती खूप करतो. हो करतो.
करतोस? आणि यांच्यापैकी कोण सगळ्यात जास्त मस्ती करतं? कोणीच नाही?
हम्म, मी सांगू शकत नाही, सगळेच करतात.
नाही सांगू शकत असं वाटतं मला. की तू काय सांगशील देवांश, मस्ती करतो काय असतं?
देवांश खूप मस्तीखोर आहे खरं तर, फक्त तो स्टेजवर गेल्यानंतर thank you एवढाच असतो तो,
हा हो, तेच आता मी बघितलं, डायरेक्ट चेंज झालेलं सगळं.
एवढाच लाईक त्याचा फुल कॅरेक्टर स्विच होतो स्टेजवर गेल्यानंतर.
हा,
नाही तर तो खूप मस्तीखोर आहे, खूप बडबडी आहे आणि खूप बडबड करतो तो.
मला वाटतं तुम्हाला सगळ्यांचा लाडका असणार आहे तो सेटवर.
हो हो, आम्ही सगळे खूप लाड करतो त्याचे.
हो. आणि जजेस मध्ये आणि होस्ट मध्ये जी काही आम्ही सगळं नोकझोक बघतोय तुमची सगळी, आणि छान छान कॉम्प्लिमेंट्स तुम्हाला मिळत असतात जजेस कडनं, कोण फेवरेट जज आहे?
हो हो.
<laughs> आदर्श दादा.
आदर्श दादा. हो.
अरे वा. अनन्या, देवांश तुला तुला छळतो का? खोडकर आहे का तो?
नाही, खूप छान आहे तो.
नाही, खूप छान आहे.
हो.
बरं, तुझा फेवरेट जज कोण आहे शो मध्ये?
वैशाली ताई.
अरे वा. अंजली, तुला काय सांगावंसं वाटतंय?
काय नाही, माझी फेवरेट जज आदर्श दादाच आहे.
वा वा, म्हणजे हे सगळे गोड छोटे उस्ताद जे आहेत ना ते आता कमी बोलतात, पण जेव्हा ती गाणी गातील ना तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांचं टॅलेंट काय आहे. तर मला वाटतं लगेचच सुरुवात करूया. अंजली, तुझ्याकडे माईक आहे, तर मला असं वाटतं तू सुरुवात करावी, कारण नवरात्रोत्सव आहे, छान भक्तिमय वातावरण आहे, तर होऊन जाऊ दे सुरुवात.
हो.
कोणतं गाणं गाशील?
आंबे कृपा करी.
अरे वा, चला. हो.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची ही तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
वा
तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. Thank you.
वा, अंजलीने तिच्या सुरेल अंदाजात हे काही जयघोष केलेला आहे आणि आता खरी तर मला वाटतं ते भक्तिमय वातावरण आणि ती वाईब आलेली आहे. तर नेक्स्ट गाणं कोण गाणार आहे? अनन्या, तू करतेस?
हो. मी चिपळूणवरून आले आणि माझे नाव अनन्या विजय खेराडे.
आणि कोणतं गाणं गाणार आहेस?
आली आली हो गोंधळाला.
अरे वा, होऊन जाऊ दे.
हम्म. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, आहा, तुझा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, आई उधग तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई, आई उधग तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई, आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. Thank you.
Wow, मस्त.
माझं नाव गीत प्रशांत बागडे. मी यवतमाळहून आली आहे.
अरे वा, कोणतं गाणं गाणार आहेस?
हिंगलाई देवी.
अरे वा, होऊन जाऊ दे.
हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, तू बी हसवे सावे गावानू, तुझे पुंजेला जमलय ग लोक सार देवलानू, तुझे पुंजेला जमलय ग लोक सार देवलानू. सात जणी बहिणी ग तुम्ही बसल्या साती न्यायाला, भक्त गणायले तुमचे सेवेला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला.
पावला ग तुम्ही त्याचे नाव साला, पावला ग तुम्ही त्याचे नाव साला. हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, तू बी हसवे सावे गावानू. तुझे पुंजेला जमलय ग लोक सार देवलानू, तुझे पुंजेला जमलय ग लोक सार देवलानू. Thank you.
वा, गीत काय कमाल.
माझं पूर्ण नाव पलाक्षी सोनिया प्रवीण दीक्षित आणि मी विरारहून आली आहे.
अरे वा, कोणतं गाणं गाणार आहे?
आई भवानी.
वा, होऊन जाऊ दे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
वा, मस्त.
Thank you.
छान.
माझं पूर्ण नाव देवांश मंदार भाटे, पुण्यातून आलोय आणि आज जय शारदे वागेश्वरी.
हम्म. वा, येस,
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, विधिकन्यके विद्याधरी, वागीश्वरी वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी.
कमाल. वा, जसं मी म्हटलं तो तसा कमी बोलतोय कॅमेरा समोर, पण आता गाण्यातनं जे काही बोललाय तो ते अप्रतिम होतं.
Thank you.
आणि तू, तू कधीपासून गातोय? आता तू किती वर्षांचा आहेस
आत्ता मी साडेसात वर्षांचा, साडेतीन वर्षांचा असल्यापासून मी शिकतोय.
आणि तू कधीपासून गातोय? शिकतोयस तेव्हापासून. पण तुला गाण्याची आवड कधीपासून निर्माण झाली?
तीन वर्षांचा असल्या म्हणजे मी तीन वर्षांचा असल्यापासून एक गाणं गुणगुणत होतो, नन्ना मुन्ना राही हूँ, ते गाणं गुणगुणत होतो आणि बाबा पण माझे गाणं शिकलेले होते म्हणजे, तर मग त्यांनी मलाही गाणं शिकवायला सुरुवात केली.
बरं. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मी गुणगुणत होतो तर मग त्यांनी असं गाणं शिकवायला सुरुवात केली.
अरे वा.
साडेतीन वर्षांचा असताना मी माझा पहिला फेसबुक लाईव्ह केला गाणं गाताना.
बरं. हम्म.
सा साडेचार वर्षांचा होईपर्यंत मी कीबोर्ड शिकत होतो. तर मग साडेचार वर्षांचा असताना कीबोर्ड कीबोर्ड लाईव्ह केला, फेसबुक लाईव्ह दुसरा कीबोर्ड वाजवत म्हणत.
हो. अरे वा. अरे वा.
आणि साडेपाचव्या वर्षी मी स्टार प्रवाहाच्या ऑडिशनला गेलेलो, आवाज कोणाचा महाराष्ट्राचा तिथं.
हम्म. बर.
तर तिथं मी टॉप एटीपर्यंत होतो.
हम्म.
आणि मग मी आता साडेसातव्या वर्षी त्याच ऑडिशनला परत आलोय, me honar superstar छोटे उस्ताद तीन मध्ये.
हम्म. अरे वा. आणि तिथे इतकं छान परफॉर्म करतोय, पण आतापर्यंत या शो मध्ये जे काही परफॉर्म केलं त्याच्यातलं एखादं गाणं तू ग- जर गायलंस आज तर ते कोणतं आहे तुला जे आवडलं, गाताना मजा आली?
भूतानं झपाटलं.
चालेल, थोड्या दोन ओळी त्याच्या जर सादर केलंस. होऊन जाऊ दे.
दिली आरोळी सायंकाळी, काळीज हे फाटलं, माझ काळीज हे फाटलं, माझ्या हरणीला कार भरणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कार भरणीला भूतान झपाटलं. दिली आरोळी सायंकाळी, दिली आरोळी सायंकाळी, काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं, माझ्या हरणीला कार भरणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कार भरणीला भूतान झपाटलं.
वा, काय मस्त, कमाल, मजा आली.
Thank you.
पलाक्षी, तुझ्याकडनं जाणून घ्यायचंय, तू कितव्या वर्षापासून गाते, शिकते किंवा तुला गाण्याची आवड कशी निर्माण झाली?
मला खरी तर अगदीच लहानपणापासून, म्हणजे मी अगदीच दोन वर्षाची वगैरे होते तेव्हापासूनच मला नर्सरी राईम्स बघायला खूप आवडायचं.
हा.
लाईक ज्या वयात लहान मुलं कार्टून्स बघायचे टी व्हीवर, त्या वयात मी फक्त नर्सरी राईम्स बघायचे आणि अख्खा दिवस तीच गाणी गुणगुणत राहायची.
बर. हम्म, हम्म, हम्म. किती गोड. हम्म, हम्म.
त्यामुळे मग माझ्या आईबाबांनाही समजलं की मला गाण्यात इंटरेस्ट आहे.
हम्म, हम्म.
मग त्यांनी माझे, जेव्हा मी तीन वर्षाची होती तेव्हापासून माझे क्लासेस लावले गाण्याचे आणि तेव्हापासून मी प्रोफेशनली शिकते.
तू पण तीन वर्षांपासून शिक्षण घेते गाण्याचं.
हो हो.
किती सुंदर. तू परफॉर्म केलेलं कोणतं गाणं जे तुला परफॉर्म करायला खूप मजा आली, आवडलं, तर दोन ओळी जर त्याच्या सादर केल्यास आता.
माझं जे ऑडिशनचं गाणं होतं रंगा येवो, ते मला खूप आवडलं, तर ते मला आज गायचंय.
बर. येस, प्लीज गा.
रंगा येवो ये, रंगा येवो ये, विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई, विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई, विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई येवो ये, रंगा येवो ये.
वा, कमाल, किती सुंदर आणि सुरेल गायलंयस तू.
Thank you.
गीत तुझ्याकडे वळेन, तोच प्रश्न असेल की तुला कधीपासून आवड निर्माण झाली आणि तू पण तीन वर्ष दोन वर्षापासून गाते शिकतेस?
हो, मी अ, जेव्हा तीन वर्षाची होती तेव्हापासून मी मला गाण्याची आवड लागली.
किती छान.
ॲक्च्युली माझे मम्मी पप्पा दोन्ही सिंगर आहेत, त्यामुळे अ, त्यांच्याचमुळे मला मा- गाण्याची आवड लागली आणि मग आता मी प्रोफेशनली शिकते आहे.
हम्म. त्यांच्यामुळे करावंसं वाटलं ना?
हो.
किती छान. तू कोणतं गाणं जे परफॉर्म केलं असशील किंवा तुला आवडतं जे सगळ्यात जास्त गायला, गुणगुणायला?
मला कांदे पोहे.
अरे वा, माझंही फेवरेट गाणं आहे, प्लीज गाते.
हो. भिजलेल्या क्षणांना आठवणींची फोळणी, हळदीसाठी सुसलेले हळवे मनाने कांती. भिजलेल्या क्षणांना आठवणींची फोळणी, हळदीसाठी सुसलेले हळवे मनाने कांती. आयुष्य हे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे, आयुष्य हे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे. Thank you.
Wow, गीत कमाल गायलीस आणि माझं आवडतं गाणंही गायलं. Thank you. Ananya, तू कधीपासून शिकतेय गाणं आणि तुला कसं काय आवडतंय गा- गायला कसं काय आवडतं?
मी लहानपणापासून गाणं शिकते आणि माझे पप्पा माझे पप्पा पण गात आहेत.
बर. हा.
मग मी पण त्यांच्यातलं बघून, म्हणजे असं मला पण आवड आहे गाण्याची, मग त्यांच्यातलं बघून मी पण गुणगुणायला लागले.
आता तू किती वर्षांची आहे?
आता मी नऊ वर्षांची आहे.
नऊ वर्षांची आणि ती लहानपणापासून गाते बरं का. <laughs> आणि तू किती किती वर्षापासून गाणं शिकतेय?
हम्म, हो हो.
तीन तीन चार वर्षाची असशील? तुला कोणतं गाणं आवडतं जे परफॉर्म करायला पण आवडतं आणि तू या शो मध्ये पण परफॉर्म केलं असशील, कोणतं गाणं आहे ते आम्हाला प्लीज ऐकव.
एका तळ्यात होती, एका तळ्यात होती.
वाव.
हम्म. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
कोणी न त्यास घे खेळावयास संगे, कोणी न त्यास घे खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे, दावूनी बोट त्याला, दावूनी बोट त्याला, म्हणती हसून लोक आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. Thank you.
किती गोड गायलीस, मस्त. अंजली, तू सांग, तुला कधीपासून गाणं गायला आवडतंय आणि तू कधीपासून शिकतेस, शिकलीयेस?
मी पाच वर्षापासून गाते आहे गाणं.
बरं.
अं, जेव्हा मी चार वर्षाची होती, माझे पप्पा पण गातात.
हो.
ते गात बसायचे आणि मी त्यांच्यासोबत जाऊन अशीच ऐकत, मी पण काही पण बोलायचे. मला मला यायचं नाही, पण मी असंच ओरडत बसायचे आणि त्यांना समजलं की हां, आवडतं मला.
हां. हां. तिला आवडतंय. वाह! अ, अंजली, तू शो मध्ये परफॉर्म केलेलं कोणतं गाणं असेल जे तुला आवडतंय, परफॉर्म केलेलं असेल किंवा तुला स्पेशली ते परफॉर्म करायला आवडलेलं आहे जास्त, तर ते कोणतं गाणं असेल, गाशील?
लल्लाटी भंडार.
अरे वा, मस्त.
हम्म. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. हे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. हा.
अरे वा, कमाल, एकदम उत्साहपूर्ण गाणं गायलेलं आहेस तू. पण मला अ, तुमच्याकडनं खूप गाणी ऐकावीशी वाटतायत, म्हणजे असं वाटतं की तुम्ही दिवसभर असं छान गुणगुणत राहावं आणि मी ऐकावं. इतके सुंदर आणि सुरेल गाताय तुम्ही सगळे. पण शेवटचं एखादं गाणं जे तुम्ही एकत्र पुन्हा गाऊ शकाल असं कोणतं असेल तर मला पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांकडनं एक गाणं एकत्र ऐकायचंय. सुरू करूयात?
हां.
सुरू.
आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आली माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई हो.
वा
आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, हे उदे अंबाबाई, आई उदे अंबाबाई.
वा, कमाल गायलात तुम्ही सगळे. खूप छान. मला खूप छान वाटलं तुमची ही सगळी विविध गाणी ऐकून, तुम्हाला भेटून आणि तुमच्याबद्दल बऱ्याच गोष्टी जाणून घेऊन. मला वाटतं तुम्ही खूप छान मजा करा शो मध्ये, कल्ला करा. छान छान गाणी गायला मिळाली आज.
हो.
अरे वा, छान. तुम्ही सगळे छान परफॉर्म करा. खूप खूप शुभेच्छा. दुर्गे मात की जय, ambe mata की जय. Thank you so much.
Thank you.